माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, दशरथवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रोजेक्टचे नाव सेंद्रिय शेती. प्रकल्पाचा शीर्षक सेंद्रिय शेती, रासायनिकमुक्त अन्न उत्पादन प्रणाली. प्रकल्पाचा उद्देश जमिनीची सुपीकता वाचवणे, मानवी आरोग्यास सुरक्षित अन्न उत्पादन, पर्यावरणपूरक शेती पद्धतीचा प्रचार, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे. सेंद्रिय शेतीत वापरले जाणारे घटक: गोमूत्र, शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत. सेंद्रिय शेतीचे फायदे: जमिनीची सुपीकता वाढते, अन्नामध्ये रसायन नसते, आरोग्य सुरक्षित राहते, उत्पन्नाचा बाजारभाव जास्त, पाण्याचा कमी वापर, जैवविविधतेचे संरक्षण, शेतकऱ्यांचे खर्च कमी होतो. निष्कर्ष: सेंद्रिय शेती ही पर्यावरण व आरोग्य दोन्ही सुरक्षित ठेवणारी शेती पद्धत आहे. भविष्यात हीच अन्न सुरक्षिततेची किल्ली ठरणार आहे. धन्यवाद.